नमस्कार सर्वांना, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आळूवडी सोप्या पद्धतीने, गावाकडची पद्धतीने कशी बनवायची सोप्या पद्धतीने ते तुमच्यासोबत शेअर केलं होतं आणि ती तुम्हाला खूपच आवडली. तुम्ही भरभरून असा प्रतिसाद दिला त्या व्हिडिओला. म्हणून आज मी तुमच्यासोबत ना छोलेची भाजीची ना एक रेसिपी शेअर करणार आहे की कमी साहित्यांमध्ये भाजी आपण चविष्ट कशी बनवू शकतो किंवा आपल्याकडं घरात काही मसाले नसेल तर काय करू शकतो, तर तेच करणार आहे. तर आता मी एकदम सोप्या पद्धतीने अशी भाजी तयार करणार आहे आणि तीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ना मी इथं छोले दुपारी भिजायला टाकले होते. तर खूप दिवस झाले छोलेची भाजीच खाल्ली नव्हती, मग म्हटलं चला आज बनवूया आणि तुमच्यासोबत पण शेअर करूया. तर त्यासाठी छोले मी कुकरमध्ये ना शिजायला टाकले. त्यामध्ये शिजतानाच थोडीशी हळद टाकली आणि त्यानंतर मी वाटण काढायला घेतलं. आता माझ्याकडे आज टोमॅटो नव्हता आणि मी टोमॅटो शक्यतो खूप कमी टाकते भाज्यांमध्ये, कारण वरदच्या पप्पांना त्या टोमॅटोमुळे पित्त होतं म्हणून. तर मी इथं फक्त कांदा घेतलेला आहे, अद्रक लसूण आणि खोबरं घेतलेलं आहे. माझ्या आज कोथिंबीर पण नव्हती, नाहीतर मग मी कोथिंबीर पण टाकते. आणि हा मसाला ना खूप काळा नाही भाजायचा, पण असा थोडासा परतून घ्यायचा, भाजून घ्यायचा तव्यावरती. त्यानंतर त्याच्या त्याच्यामध्ये थोडेसे छोले पण टाकायचे वाटणामध्ये. आणि इथं वाटण मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं. त्यानंतर छोले मसाला तर पाहिजे छोलेची भाजी म्हटल्यावरती. तर छोले मसाल्याची माझ्याकडे एक पुडी होती, तर छोले मसाला घेतला. त्यानंतर घरातले आपले काही मसाले घेतले आणि तमालपत्र घेतलं. तर मी सगळ्यात आधी कढईत तेल टाकलं, तेलामध्ये मसाले टाकले आणि मसाले छान असे परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये मग मिक्सरमध्ये जो मसाला वाटलेला होता ना तो मसाला पण मी ना त्यामध्ये टाकून घेतला आणि तो मसाला बराच वेळ परतला. आणि मसाला जेवढा जास्त परतू त्याला तेल सुटेपर्यंत परतलं ना की टेस्ट छान येते, कारण ते मसाला सगळा छान असा परतलेला असतो. आता इकडं छान असा मसाला परतत आहे आणि मी दुसरीकडं पाणी पण गरम करायला ठेवलं आहे भाजीमध्ये टाकण्यासाठी. आणि छोले पण मस्त असे शिजलेले आहेत, एकदम मऊसूत असे शिजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान शिजलेले होते. तर ना माझी आजी म्हणायची की जरी काही सामान नसलं म्हणजे साहित्य नसलं ना तरी बाईच्या हाताला जर चव असेल आणि नुसती मीठ आणि मिरची असेल ना तरी त्या पदार्थाला खूप छान चव येते. आणि सगळ्यांच्याच घरात सगळेच मसाले असतात असं नाही, म्हणजे कुणाकुणाकडं अशी पण परिस्थिती असते की नसतात सगळे मसाले. आता माझ्याकडे सगळे मसाले आहेत तरीसुद्धा मी टाकत नाही, कारण जास्त मसाले टाकलं की जळजळ होते, पित्त होतं, जास्त तरीचं जेवण पण खाणं चांगलं नसतं. म्हणून कधीतरी ठीक आहे, पण रोजचंच एवढं तरीदार नको वाटतं. तर मी पण जास्त तरीचं बनवत नाही, जास्त करून कधी कधीतरी बनवते. तर ना बाईच्या हाताला चव पाहिजे आणि आपण जर जेवण असं मनापासून बनवत असेल किंवा जेवण बनवताना आपण असं आनंदी असेल तर ना त्या जेवणाला टेस्ट येते आणि तो पदार्थ खूप छान बनतो. माझी आजी तर माझ्या आजीच्या काळात तर काही पण खोबरं पण नसायचं, तर ते नुसतं कांदा मीठ मिरची टाकून पण शेंगदाणे वगैरे टाकून पण छान भाजी बनवायची आणि टेस्ट असायची त्या भाज्यांना, खूप छान लागायच्या खायला. आणि ना जर आपल्याकडं काही नसेल ना तर आहे त्या गोष्टीमध्ये आपण ॲडजस्ट केलं पाहिजे.
तर ॲडजस्ट करतो आपण. तर माझ्याकडं आज टोमॅटो नव्हता, कोथिंबीर नव्हता, त्यासाठी मी मी जर म्हटले असते की जाऊ दे माझ्याकडे टोमॅटो कोथिंबीर नाही आहे, तर मी छोलेची भाजी आज खाल्लीच नसती ना. पण मी ठरवलं की जे आहे त्यामध्येच आपण चविष्ट भाजी बनवू आणि मस्त अशी भाजी खाऊ, खूप दिवस खाल्ली नव्हती. तर माझ्याकडे जेवढं काही होतं तेवढं मी टाकलं भाजीमध्ये, गरम पाणी टाकलं आणि जशी पातळ घट्ट पाहिजे तशी पाणी टाकलं. तर इथं मी जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, चपातीसोबत खाता येईल अशी भाजी केली. आता यासोबत पुरी खायची पण इच्छा होती छोलेसोबत, बटुरे तर नाही पण पुरी खायची इच्छा होती. पण आता Varadला खोकला येत होता म्हणून मी काही पुरी बनवली नाही, कारण पुरी तेलकट असते आणि त्याचा खोकला पुरी खाऊन वाढला तर, म्हणून मग त्याच्यासाठी आम्ही पण नाही पुरी खाल्ली. मग आम्ही छोलेची भाजी ना चपातीसोबतच खाणार होतो. आणि पहा भाजी मस्त अशी झालेली आहे आणि खूप छान टेस्ट झाली होती भाजीला. आणि मस्त अशी जेवणामध्ये भात, चपाती, कांदा आणि छोलेची भाजी होती. तर तुम्हाला जर अशा माझ्या सोप्या पद्धतीच्या रेसिपी पाहायला आवडत असतील गावाकडच्या पद्धतीच्या, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मी अधूनमधून रेसिपी पण शेअर करेन आणि ब्लॉग पण शेअर करेन. पण मला आवडेल तुमच्यासोबत अशा रेसिपी पण शेअर करायला. आणि तुम्हाला खरंच जर आवडत असतील तर कमेंटमध्ये सांगा आणि मी ज्या रेसिपी मला येतात त्या मी तुमच्यासोबत शेअर करेल. जेवढ्या काही मला माहिती आहे, जेवढ्या काही येतात, जेवढं काही आमच्या गावाकडे बनवतात तेवढं मी सांगेल. आणि चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.